नमस्कार मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी एक निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाकडे कसं बघायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. काल जेव्हा ही बातमी प्रसिद्ध झाली तेव्हा असं सांगितलं गेलं की हे हलालच्या सक्तीला उत्तर आहे. उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रा सुरू आहे. लाखो लोक दरवर्षी जसं आपल्याकडे वारीला जातात तसं उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रा, कावडिया त्याला म्हणतात, ते उत्तर प्रदेशच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत यात्रेला जातात. आणि ही कावड यात्रा आहे ही उत्तर प्रदेशमधल्या व्यापाऱ्यांसाठी, छोट्या दुकानदारांसाठी एक चांगला धंदा करण्याची संधी असते, कारण लाखो लोक जिथे येतात तिथे ते खरेदी करतात, खातात, पितात, त्याच्यामुळे अनेकांचा कावड काळामध्ये धंदा होतो. आता या कावड यात्रेकरूंसाठी सोय म्हणून मुझफ्फरनगर, नाव आपल्याला माहिती आहे मुझफ्फरनगर, आणि मुझफ्फरनगरची लोकसंख्या पण काय आहे आपल्याला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. त्या जिल्ह्यामध्ये पोलिसांनी अशी एक ॲडवायझरी सूचना जारी केली ज्यात त्यांनी सांगितलं की ज्या मार्गावरनं हे कावड यात्रेकरू जाणार आहेत त्या मार्गावरच्या दुकानदारांनी दुकानावर मालकाचं नाव, आपलं नाव लिहिणं सक्तीचं आहे. म्हणजे नाव शंकर असेल दुकानाचं आणि चालवणारा कोणी अब्दुल असेल तर त्याला लिहावं लागेल की भोला भेलपुरी भंडार मालक अब्दुल रहमान, किंवा जर भोला भेलपुरी भंडार त्याचे मालक विष्णू पांडे असतील तर त्यांना लिहावं लागेल की मालक विष्णू पांडे. आता याच्यामुळे काय होणार आहे? पण याच्यामुळे हाहाकार माजला. जावेद अख्तर यांच्यासारखे कवी, लेखक यांच्यापासनं ते भाजपाचे मुख्तार अब्बास नक्वी, आणि एवढंच नाही तर जनता दल युनायटेड आणि चिराग पासवान यांच्यासारखे मित्रपक्षही या निर्णयाच्या विरोधात मैदानात उतरले. त्याच्यावर अग्रलेख लिहिले जातील, माध्यमांवर बाईट दिली जाईल. पण जावेद अख्तर तर म्हणाले की नाझी जर्मनीमध्ये जसं ज्यू लोकांना वेगळं काढण्यात आलं होतं, त्यांच्या दंडावर तो एक त्यांचा स्टार ऑफ डेव्हिड तारा असतो पिवळा, तो की आपण ज्यू आहोत हे वेगळी ओळख त्यांना बाळगावी लागायची, तशा प्रकारचा हा निर्णय.
उत्तर प्रदेशचं सरकारचं म्हणणं आहे की हे कावड यात्रेला जे लोक जातात त्यांचे उपास असतात. बरेच जण या काळात, यात्रेच्या काळात समिष भोजन, मांसाहारी भोजन करत नाहीत किंवा अंड घातलेले पदार्थ खात नाहीत आणि अशा वेळेला त्यांना आपण कोणाकडनं विकत घेतोय हे कळायला पाहिजे. अनेकदा असं होतं की आपण ज्या गोष्टी हमखास शाकाहारी म्हणून खरेदी करतो, बिस्किट असेल, अनेकदा केक असेल, मावा केक असेल किंवा मग चॉकलेट असेल, भारतात साधारणतः या गोष्टींमध्ये अंड घातलं जात नाही, पण परदेशात त्याच्यात अंडही घातलं जातं आणि कधी कधी त्याच्यामध्ये आणखीन काही असेल तर प्राण्यांचे पदार्थही त्याच्यामध्ये असू शकतात, चीजमध्ये खास करून. आपल्याकडे अनेकदा समाजानुसार असतं, म्हणजे जे सनातनी हिंदू असतात ते अशा गोष्टीमध्ये शाकाहार बाळगण्याचा कटाक्षाने ते पाळतात, पण ख्रिस्ती आणि मुस्लिम धर्मियांमध्ये अनेकदा प्रत्येक गोष्टीत अंड घातलं जातं, कारण त्यांच्यासाठी शाकाहाराचं एवढं महत्त्व नाही आहे. म्हणजे हिंदू मांसाहारी असले तरी चातुर्मासात शाकाहारी असतात, काही हिंदू सोमवार गुरुवार शाकाहारी असतात, काही शनिवार रविवार शाकाहारी असतात. असे पार्ट टाईम शाकाहारी हिंदूंची संख्या प्रचंड आहे. पूर्ण शाकाहारी हिंदूंची संख्या किंवा भारतीयांची संख्या जेमतेम 30-32% असली तरी पार्ट टाईम शाकाहारी लोकांची संख्या खूप आहे आणि त्यामुळे आपल्याकडे व्हेज ओनली रेस्टॉरंटला अधिक जास्त मागणी असते आणि त्याच्यात मुस्लिमही खातात, अन्य मांसाहारी लोकही खातात, कारण ते म्हणजे सगळ्यांना ते चालू शकतं. आणि त्यामुळे उत्तर प्रदेश पोलिसांचं म्हणणं आहे की या भावनेने आम्ही हे केलेलं आहे. पण भाजपाचे समर्थक समाज माध्यमांवर या विषयासाठी कायम भूमिका घेत होते, खास करून हलाल विरुद्ध भूमिका घेत होते आणि त्यांनी हे चित्र रंगवायला सुरुवात केली. आणि त्याच्यात तथ्यही आहे की तुम्ही जर हलालची सक्ती करून आम्हाला हलाल पदार्थ खायला लावणार तर आम्ही अशा प्रकारची सक्ती का करू शकत नाही? जर हलाल पदार्थ खाणं आणि ते मिळणं हे एका श्रद्धाळू श्रद्धावान मुसलमानाचा अधिकार आहे, तर हमखास आपलं व्रत असताना, आपले काहीतरी खाण्याचे निर्बंध असताना शाकाहारी पदार्थ खाणं, त्याच्यामध्ये अंड किंवा मांस मच्छीचं त्याच्यामध्ये संपर्क न झालेला असणं हा यात्रेकरूंचा अधिकार नाही का? आणि जर हे दुकानदार समजा ते पाळणारं नसतील, आता हिंदूही कदाचित न पाळणारे असू शकतात, पण जर हे दुकानदार वेगळ्या धर्माचे असतील आणि अशा प्रकारचे नियम पाळणारे नसतील किंवा त्याच्यामध्ये अन्य ज्या काही गोष्टी अपेक्षा असतात त्याच्यामध्ये अन्नाला आशीर्वाद देताना ज्या काही विधी केले जातात त्या अनेक लोकांना ते जरी त्या सिम्बॉलिक असल्या तरी त्याच्याबद्दल लोकांना वाटतं की हे आपल्या अन्नाशी अशा प्रकारे लोकांना वाटतं ते थुंकतात, त्यांचं म्हणणं आहे आम्ही थुंकत नाही, ते असं त्याला काय म्हणतात, नजर लागू नये असं काहीतरी करतात, जे काय असेल ते.
पण जर हलाल, आणि हलाल म्हणजे पूर्वी काय असायचं की जे पोर्क असायचं, डुकराचं मांस आहे का नाही त्याच्यापुरतं हलाल मर्यादित असायचं. आता दूधही हलाल पाहिजे, आता मेकअपचं सामानही हलाल पाहिजे, आता हिमालयासारखे जे ब्रँड असतात त्याची औषधही हलाल पाहिजेत. म्हणजे हलाल आता सगळ्या गोष्टीमध्ये आलं आहे. आता खोलीला लावायचा रंग आहे तोही हलाल पाहिजे, म्हणजे प्रत्येक गोष्टीत हलाल आलं आहे. आणि या हलालच्या माध्यमातून जर मुस्लिम दुकानदारांना पुढे केलं जात असेल, कारण शेवटी एक रेस्टॉरंटवाला आहे तो जो व्हेज नॉनव्हेज दोन्ही, व्हेज नॉनव्हेज मुख्यतः सर्व करतोय, तो म्हणतो आता मी हलाल मुस्लिम लोकांना कुठे हलाल वेगळं करू आणि हिंदूंना कुठे खटका पद्धती झटका पद्धतीचा मांस ठेवू. हिंदू तसेही काही आग्रह धरत नाही आहेत आणि त्यामुळे हलाल पद्धतीचाच मी मांस धरतो आणि त्यामुळे तुम्ही हलाल पद्धतीचाच मांस घ्यायला लागलात की जो हिंदू खाटीक असतो तो त्याचा धंदा कमी होतो, तो बेरोजगार होतो आणि अशा प्रकारे हे भेदभाव करणार आहे असं या हलाल विरोधी मंडळींचं म्हणणं असतं. आणि ते जर होतंय आणि ते नुसतं होतंय नाही, ते सातत्याने वाढत चाललंय, तर मग अशा प्रकारची गोष्ट यात्रेत का असू नये? याचा विरोध करणाऱ्या मंडळींचं म्हणणं आहे, एक मुसलमान यात्रेकरूंना सात्विक जेवण देऊ शकत नाही का? मनात श्रद्धा असेल, म्हणजे स्वतःच्या धर्माबरोबर इतर धर्मांची श्रद्धा असेल तर त्या धर्माचे नियम पाळून मुसलमानही सात्विक जेवण देऊ शकतो. पण लोकांच्या मनात इथेच संशय येतो की खरंच त्यांच्या मनात श्रद्धा असेल का? जे प्रकार अवतीभोवती घडतात, म्हणजे याचं साधं उदाहरण आहे, वाराणसीच्या मंदिरात ज्ञानवापी मशिदीमध्ये जे मूळचं काशी मंदिर आहे अशी हिंदूंची श्रद्धा आहे आणि तसे आता पुरावेही समोर येतात. तिथे जर तो शिवलिंग आहे हे माहिती आहे तरी त्याच्यात तुम्ही पाणी भरून ठेवता आणि त्याच्यात तुम्ही वजू करता. जर तुम्हाला श्रद्धा, ठीक आहे, तुमचा विश्वास नाही आहे, नसू द्या, तुम्ही मूर्तीपूजा करत नाही, तुम्ही निराकार निर्गुण निराकार ईश्वराची उपासना करतात, ते तुमच्याकडे. पण जर हिंदूंची श्रद्धा असेल तर तिथे तुम्ही वजू करता. अशा जेव्हा गोष्टी समोर येतात तेव्हा हिंदूंच्या मनात शंका येणं स्वाभाविक आहे की आम्ही जे सात्विक पदार्थ, जे शाकाहारी पदार्थ म्हणून घ्यायला जातोय त्याच्यात अंड कशावरून नसेल, मग याच्यावर उपाय काय? कारण ही जी यात्रेकरू असतात हे सगळे गरीब, बरेच 80% लोक गरीब असतात, त्यांना काय तो रेड डॉट आणि ग्रीन डॉट असं व्हेज नॉनव्हेज हे त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे की नाही, शक्य आहे की नाही हेही मला माहिती नाही. पण जर हे असं शक्य नसेल तर तशा पद्धतीने करायला काय आक्षेप आहे? पण यांनी एक मोठी चर्चा सुरू झालेली आहे भाजपाच्या मित्रपक्षांनी आणि मुख्तार अब्बास नक्वींसारख्या नेत्यांनी, आणि त्यांचाही मुद्दा बरोबर आहे. त्यांनी मुख्तार अब्बास नक्वींनी स्वतःचे कावड यात्रेत सहभागी झालेले फोटो, जुने 20 वर्ष 15 वर्षापूर्वीचे फोटो, आणि त्यांचं म्हणणं आहे, मी स्वतः मुसलमान असून मी कावड यात्रेमध्ये सहभागी होतो, तर तुम्ही कृपया याला धर्माच्या याने बघू नका की सगळे मुसलमान असेच असतात म्हणून. आणि हाही मुद्दा बरोबर आहे. आणि त्यामुळे जेव्हा अशा गोष्टी असतात, अशा पद्धतीने जेव्हा समाजात चर्चा होते, संघर्ष होतो, तेव्हा त्याच्याकडे कशा पद्धतीने बघायचं, त्याच्यावर हा देश नेमका कोणत्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण करणार आहे हे समोर येतं. तुम्हाला प्रेक्षक म्हणून काय वाटतं, या विषयावर काय वाटतं? अशा प्रकारे दुकानांवर नावं द्यायची सूचना, त्यांचं म्हणणं हे ऐच्छिक आहे, सक्तीचं नाही, ऐच्छिक आहे. ही सूचना योग्य आहे का अयोग्य आहे ते कृपया प्रतिक्रियांच्या रूपाने कळवा. आपल्या प्रतिक्रिया वाचायला मला आवडेल आणि त्याच्याबद्दल एक जनमत काय विचार करतोय याही गोष्टीचा अंदाज त्याच्यामुळे येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.